तीन हसणारे भिक्षुक. खूप प्राचीन गोष्ट आहे. हिमालयातील एका गावात तीन भिक्षुक राहत होते. त्यांचे नाव कोणालाच माहिती नव्हते, कारण त्यांनी आपली खरी ओळख लपवून ठेवली होती. त्यांनी स्वतःबद्दल कधी कुणाला फारशी माहिती दिलेलीच नव्हती. सर्व लोक त्यांना हसणारे भिक्षुक म्हणूनच ओळखायचे. ते कुठल्याही गावात जायचे आणि त्या गावाच्या मुख्य बाजारात जाऊन मध्यभागी उभे राहून जोरजोरात हसायला लागायची. त्यांचं हसणं अगदी मनापासून होतं. त्यांच्यामध्ये कोणताही खोटेपणा नव्हता. ती अगदी मनापासून खळखळून हसायची. हळूहळू लोकांचे लक्ष त्यांच्याकडे जायला लागले. आता हळूहळू लोक त्यांच्या अवतीभोवती जमू लागले. त्यांचा हसणं इतकं मनमुराद असायचं की त्यांना पाहून हळूहळू त्यांच्या आजूबाजूची लोक देखील हसू लागली. जेव्हा ते गाव हास्यानंदामध्ये डुबून जायचं, तेव्हा ते भिक्षुक लोक गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये जायची. ते कधीच कुणाशी बोलत नसत. ते कधीच कुणाला काहीच उपदेश करत नसत किंवा कुणाला उपदेशही देत नसत. ते जिथे कुठे जात तिथे फक्त हसायला सुरुवात करत. त्यांच्यामुळे त्यांच्या अवतीभोवती असलेल्या गावातील लोक हे देखील आनंदित व्हायचे आणि स्वतः देखील हसायला लागायची. हळूहळू ते लोक सर्व गावांमध्ये खूप प्रसिद्ध व्हायला लागले. लोक त्यांना हसणारे भिक्षुक म्हणून ओळखू लागले. Three laughing monks. लोक त्या भिक्षुकांचा सन्मान करू लागले. लोकांकडून त्यांना प्रेम मिळू लागले. त्यांच्या आधी कोणीही जीवनाचा असा प्रचार केला नव्हता की जीवन म्हणजे हास्याने जगणे आहे. त्यांचं हसणं एखाद्या व्यक्तीवरती किंवा एखाद्या घटनेवरती नसायचं. ते फक्त नेहमी हसत असायचे. जणू काही त्यांना ईश्वराची रचना लक्षात आलेली आहे. त्यांनी एका शब्दाचाही वापर न करता ते जिथे जात तिथला परिसर इतका आनंदी करत की हे कुणालाही कधीच जमलेले नव्हते. लोक त्यांना ओळख विचारायला गेले तर ते स्वतःची ओळख न सांगता फक्त हसत राहायचे. त्यामुळे सर्वजण फक्त त्यांना तीन हसणारे भिक्षुक याच नावाने ओळखायला लागली. सर्व हिमालयामध्ये लोक त्यांना ओळखत. असं हळूहळू ते भिक्षुक म्हातारे होत गेले. एके दिवशी ते एका गावात थांबलेले असताना त्या तिघांपैकी एक भिक्षुक चा रात्री मृत्यू झाला. या घटनेने सगळं गाव स्तब्ध झालं. गावकऱ्यांना वाटलं की आपल्या सहकाऱ्याच्या मरणाने त्यांचं हास्य आता कायमचं थांबेल. लोकांना त्यांच्या डोळ्यात अश्रू दिसतील. ते खरोखरच बघण्यालायक असेल. कारण आजपर्यंत ते नेहमी फक्त हसताना सगळ्यांना दिसले होते. जेव्हा सकाळ झाली तेव्हा संपूर्ण गाव तिथे जमा झालं. तेव्हा सर्व गावकऱ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला.
ते दोन भिक्षुक आपल्या मेलेल्या सहकाऱ्याच्या बाजूला बसून जोरजोरात हसत होते. त्या वयस्कर भिक्षूंना लोकांनी समजवण्याचा प्रयत्न केला. जो मेला आहे तो त्यांचा सोबती होता. त्याच्या मृत्यूवर असं हसणं योग्य नाही. भिक्षूंनी हे सर्व ऐकलं आणि आज पहिल्यांदा इतक्या वर्षात त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले. ते म्हणाले, आम्ही हसतो आहोत कारण जो मेला आहे तो जिंकला आहे. आम्ही नेहमी विचार करायचो की आमच्यातलं कोण सर्वात आधी मरेल. पण आज त्याने पहिल्यांदा मरून आम्हाला हरवलं आहे. आम्ही हसतोय ते आमच्या हरण्यावर आणि त्याच्या जिंकण्यावर. इतके वर्ष आम्ही सोबत राहिलो, एकमेकांसोबत हसलो, एकमेकांच्या सोबतीने आम्ही पुरेपूर उपयोग घेतला. त्याला निरोप देण्याची याहून चांगली दुसरी पद्धत काय असू शकेल? आणि तसंही आमच्याकडे आहेच काय? आम्ही फक्त हसू शकतो. पण सर्व गाव मात्र दुःखामध्ये लोटलेलं होतं. भिक्षुकाचं पार्थिव जेव्हा अंतिम संस्कारासाठी चितेवर ठेवण्यात आलं तेव्हा मात्र सर्व गाव आश्चर्याने स्थित होऊन गेलं. कारण फक्त ते दोन भिक्षुकच हसत नव्हते तर तो मेलेला होता त्या भिक्षुकाच्या चेहऱ्यावरही हास्य होतं. त्या गावात एक पद्धत होती. जेव्हा कोणाचा मृत्यू होईल तेव्हा त्याचा अंतिम संस्कार करण्यात ही शरीराला अंघोळ घालून नवीन कपड्यांमध्ये लपेटले जात असे. पण मरण्याआधी आपल्यावरती हा संस्कार करायला मेलेल्या भिक्षुकाने मनाई केलेली होती. त्याचं म्हणणं होतं, माझं शरीर कधी अशुद्ध झालंच नाही. माझं जीवन म्हणजे केवळ खळखळतं हास्य होतं. त्यावर कधी अशुद्धता जमूच शकली नाही. माझ्या अंगावरती कुठेही विकार नाही. हास्य नेहमी ताजं आणि प्रफुल्लित असतं. त्यामुळे माझी अंघोळ करून कपडे बदलण्याची आवश्यकता नाही. जेव्हा त्या भिक्षुकाच्या शरीराला अग्नी देण्यात आला तेव्हा त्या चितेतून फटाके फुटून आकाशात उडायला लागले. सगळं आकाश रंगांनी भरून गेलं. त्या भिक्षुकाने आपल्या मरणाची वेळ जवळ येताच ते फटाके आपल्या कपड्यांमध्ये लपवून ठेवले होते. ते बघून सारं गाव जोरजोरात हसायला लागलं. भिक्षूने मेल्यानंतरही सर्वांना हसवलं, सर्वांना आनंद दिला. हे दोन भिक्षू म्हणायला लागले, हुशार माणसा, तू आम्हाला परत एकदा हसवलंस. ही गोष्ट खरंच आहे की या पृथ्वीवर माणूस हा एकमेव असा प्राणी आहे की ज्याला हसण्याचं, बोलण्याचं वरदान लाभलेलं आहे. माणसाशिवाय इतर कुणालाही हसता येत नाही. माणूस हा सर्वात प्रगत जीव आहे.
आणि हसणंच हे त्याचं प्रगत असल्याचं लक्षण नाही. म्हणून आयुष्यात कितीतरी दुःख तुमच्यासमोर असतातच, तरी तुम्ही जर हसत राहिलात तर ते दुःख तुम्हाला काही वेळासाठी तरी विसरण्यासाठी भाग पाडत असतात. सर्व औषधांवरती उपाय म्हणजेच हास्य आहे. म्हणून तर डॉक्टर नेहमी म्हणतात, हसा आणि स्वस्थ रहा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.